बीड केज चालत्या पिकअपमधून 80 हजाराच्या ८ बोकडांची चोरी. केज तालुक्यातील मस्साजोग शिवारातील पुलाजवळ चालत्या पिकअपमध्ये अज्ञात चोरट्याने चढून प्रतिनग 10,000 रुपयाप्रमाणे 80 हजाराचे 8 बोकडाची चोरी केल्याप्रकरणी पिकअप चालकाच्या फिर्यादीवरून केज पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा नोंद झाला आहे. बीड तालुक्यातील नांदूर हवेली येथून 20 बोकड लातूर जिल्ह्यातील मुरुड येथील जनावराच्या बाजारात विक्रीसाठी घेऊन जात असताना मस्साजोग शिवारात 3:45 ते 4:15 वाजण्याच्या दरम्यान चालत्या पिकअपवर अज्ञात चोरट्यांनी चढून 80 बोकडाची चोरी केली. प्रत्येकी 10,000 रुपयाप्रमाणे 80,000 रुपयाच्या 8 बोकडाची अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याप्रकारांनी पिकअप चालक भाऊसाहेब बाबासाहेब सिदगुर रा नांदूर हवेली ताबीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध केज पोलिसात गुन्हा नोंद झाला असून पोलीस निरीक्षक स्वप्नील उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक उपनिरीक्षक प्रल्हाद चव्हाण हे पुढील तपास करीत आहेत. जनता न्यूज.